महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक सीता. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी विविध कथा सांगत असताना मध्येच रामायणातील स्त्री पात्र कसे हा प्रश्न आपल्या मनात नक्कीच आला असणार, होय ना? त्याचं कारण असं आहे की वनपर्वात युधिष्ठिर स्वतःच्या दुर्भाग्याबद्दल विलाप करतो. त्यावेळी त्याची समजूत काढण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी त्याला रामकथा ऐकवली. ही रामकथा सांगत असताना या कथेत साहजिकच सीता, कैकयी, तारा आणि मंदोदरी या चार स्त्रियांचा प्रामुख्यानं उल्लेख आढळतो. तो असा: सीता. अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. प्रातस्मरणीय पंचकन्यांपैकी एक असलेली सीता जरी वाल्मीकी रामायणाची नायिका असली तरी महाभारतातही ती भेटते. वनपर्वात स्वतःच्या दुर्भाग्याबद्दल विलाप करणाऱ्या युधिष्ठिराची समजूत काढण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी त्याला रामकथा सांगितली. इक्ष्वाकू वंशातील राजा दशरथाचा रामचंद्र हा ज्येष्ठ राजपुत्र होता. त्याच्या मातेचे नाव कौसल्या होते. दशरथाला कैकयीपासून भरत आणि सुमित्रेपासून लक्ष्मण व शत्रूघ्न हे पुत्र झाले होते. रामाचा विवाह विदेह देशाचा राजा जनकाची पुत्री सीतेबरोबर झाला होता. ज्येष्ठ राजपुत्र राम पित्याचा अत्यंत लाडका होता. वय झाल्यामुळे दशरथाने त्याचा राज्याभिषेक करण्याचे योजिले. परंतु मंथरेच्या सांगण्यावरून कैकयीने राजाकडे भरतास राज्याभिषेक व रामास चौदा वर्षाच्या वनवासाची मागणी केली. वचनात अडकलेला दशरथ दुहेरी पेचात पडला. पितृभक्त रामाने वनवासात जाणे पत्करले. त्याच्यासोबत लहानपणापासून सतत सावलीसारखा राहणारा त्याचा बंधू लक्ष्मण व त्याच्यावर अत्यंतिक प्रेम करणारी त्याची धर्मपत्नी सीताही वनवासात गेली. रावणाची भगिनी शूर्पणखा रामावर मोहित झाली. सीतेशी एकनिष्ठ असलेल्या रामाने तिला नकार दिला.
संतापून तिने सीतेवर हल्ला चढवून तिला ठार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लक्ष्मणाने स्त्री अवध्य असल्यामुळे तिचे नाक कान कापून तिला सोडून दिले. जखमी आणि अपमानित झालेली शूर्पणखा रावणाकडे तक्रार घेऊन गेली. तिची अवस्था बघून क्रोधित झालेला रावण रामाला धडा शिकवायला निघाला. त्याने मारीच या मायावी राक्षसाची मदत घेतली. त्याला तो म्हणाला, तू अशा मनोहर हरिणाचे रूप धारण कर की ज्याची शिंगे रत्नासारखी व शरीरावरील केसही चित्रविचित्र रत्नासारखे असतील. नंतर रामाच्या आश्रमात जा. तुझ्यावर मोहित झालेली सीता तुला पकडण्यासाठी रामाला नक्की प्रेरित करेल. दैवाच्या प्रेरणेने प्रेरित होऊन सीतेने त्या मृगाला आणण्यासाठी रामाला पाठविले. सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मणाला तेथे ठेवून सीतेला खुश करण्यासाठी राम त्वरेने निघाला. हरणाने त्याला झुलवत बऱ्याच लांब अंतरावर नेले. तेव्हा रामाच्या लक्षात आले की हा कोणीतरी मायावी राक्षस असावा. म्हणून त्याने एक अमोघ बाण सोडून मारीचाचा वध केला. श्रीरामाच्या बाणाने घायाळ झालेल्या मारीचाने रामाच्या आवाजात हे सीते, हे लक्ष्मणा असा अंतर्नाद केला. सीतेला ती करुणापूर्ण वाणी ऐकू येताच ती घाबरली व आवाजाच्या दिशेने धावू लागली. लक्ष्मणाने तिची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु मन चिंती ते वैरी न चिंती. सीतेने लक्ष्मणाकडेच शंकादृष्टीने बघितले. ती शुद्ध सदाचारी, साध्वी व पतिव्रता होती. तरीसुद्धा स्त्री स्वभावानुसार तिची मती मारली गेली व तिने लक्ष्मणास कठोर वचने ऐकवण्यास सुरुवात केली. अरे मूर्खा, तू मनातल्या मनात जी वस्तू मिळवण्याची इच्छा करीत आहेस ते तुझे मनोरथ कधीच पूर्ण होणार नाही. मी स्वतः तलवार घेऊन स्वतःचा गळा चिरेन, पर्वत शिखरावरून उडी मारेन किंवा प्रज्वलित अग्नीत शिरेन, परंतु रामासारख्या स्वामीला सोडून तुझ्यासारख्या नीच पुरुषाला कधीही वरणार नाही. ज्याप्रमाणे सिंहीण कोल्ह्याचा स्वीकार करीत नसते त्याप्रमाणेच मी तुला स्वीकारणार नाही. सीतेची कठोर वचने ऐकूनही लक्ष्मणाने सीतेकडे डोळे वर करून सुद्धा पाहिले नाही. तो तेथून तसाच चालता झाला. लक्ष्मण जाताच तापसाच्या रूपात रावण समोर आला. धर्म जाणणाऱ्या जानकीने फळे, कंदमुळे इत्यादींनी अतिथी सत्कार करण्यासाठी त्याला निमंत्रित केले. तेव्हा राक्षसराज रावण आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाला व तपस्वी रामाला सोडून तिला स्वतःची पत्नी होण्यास सांगू लागला. हे ऐकून सीता म्हणाली, थांब थांब, अशी वचने तुझ्या तोंडातून काढू नकोस. नक्षत्रांसह आकाश फाटून पडेल, पृथ्वीचे तुकडे होतील आणि अग्नी स्वतःच्या उष्णतेचा त्याग करून थंड होईल, परंतु मी श्रीरामाला सोडणार नाही. गंडस्थलातून मदधारा वाहणाऱ्या माळेने सुशोभित वनवासी गजराजाच्या सेवेत उपस्थित असलेली कोणती हत्तीण डुकराला स्पर्श करेल? जी फुलाच्या रसापासून बनवलेले मधुर पेय तसेच मधमाशांनी तयार केलेले मध पीत असते, ती स्त्री कोणत्याही क्षुद्र रसाचा लोभ कसा धरू शकते? असे म्हणून क्रोधाने थरथरणारी सीता जेव्हा आश्रमात परतू लागली तेव्हा रावणाने पळत जाऊन तिचा मार्ग अडवला व तिचे केस पकडून जबरदस्तीने तिचे हरण करून तो आकाशमार्गे स्वस्थानी जाऊ लागला. त्याला सीतेला घेऊन जाताना बघून गृध्रराज जटायूने त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला विद्ध करून रावण पुढे निघाला. आकाशमार्गाने जात असता सीता जेथे जेथे आश्रम, सरोवर किंवा नदी बघत असे तेथे तेथे आपले एक एक आभूषण टाकत असे. एका पर्वत शिखरावर तिला पाच वानर कोंडाळे करून बसलेले दिसले. त्या बुद्धिवती स्त्रीने आपले पिवळ्या रंगाचे दिव्य वस्त्र त्यांच्या मध्यभागी टाकले. इकडे रामाने जेव्हा लक्ष्मणाला त्याच्याकडे येताना बघितले तेव्हा राम सीता आश्रमात एकटी आहे या आशंकेने क्रोधित झाला. तेव्हा रामाला लक्ष्मणाने सर्व हकीकत सांगितली. शोकमग्न राम आश्रमाकडे निघाला. वाटेत त्याला मरणासन्न जटायू आढळला. त्याने सीताहरणाची दुर्दैवी बातमी सांगितली व प्राणत्याग केला. रामाने जटायूचे अंत्यसंस्कार केले. आश्रमाकडे परतत असताना एक महाभयंकर कबंध त्यांना वाटेत पसरलेले दिसले. तो विश्वावसू नावाचा गंधर्व ब्राह्मणाच्या शापामुळे राक्षस झाला होता. रामकृपेने त्याला पूर्ववत रूप मिळाले. तेव्हा त्याने सीतेचे हरण रावणाने केलेले आहे व वानरराज सुग्रीवाची मदत घेऊन तिची सुटका करावी असे सुचविले. तेव्हा दोघे बंधू पंपा सरोवराजवळ गेले. सुग्रीवाशी मैत्री करून वालीचा वध करून रामाने सुग्रीवाला किष्किंधेचे राज्य दिले.
सुग्रीवाचा मंत्री हनुमान सीतेच्या शोधार्थ दक्षिणेस गेला. लंकेत गेल्यानंतर अशोकवनात त्याला शरीराने दुर्बळ व तपस्विनीच्या वेशातील सीता दिसली. ती कंदमुळे व फळे खाऊन मोठ्या कष्टाने जीवन व्यतीत करीत होती. तिच्या भोवती पहारा देणाऱ्या राक्षसींमध्ये त्रिजटा नावाची राक्षसी होती. तिने सीतेला धीर देण्याचे काम सतत सुरू ठेवले होते. नलकुबेराच्या शापामुळे सीतेच्या इच्छेविरुद्ध रावण तिला स्पर्श करू शकत नाही हे तिला चांगले माहिती होते व त्याप्रमाणे ती सीतेची समजूत काढीत होती. सीतेचा अनुनय करण्यास रावण अनेकदा आला, परंतु सीता त्याला बधली नाही. सीता कैदेत असली तरी क्षेमकुशल आहे हा निरोप हनुमानाने रामाला दिला. स्वतःची ओळख पटविण्याकरिता सीतेने हनुमानाबरोबर एक मणीही पाठवला व चित्रकूटावर राहत असतानाच एक प्रसंगही रामास सांगण्यास सांगितला. सीता सुखरूप असल्याचे ऐकून रामाला समाधान वाटले व तो वानरांची सेना घेऊन लंकेवर चालून गेला. तेथे त्याला रावणाचा बंधू बिभीषणही येऊन मिळाला. घनघोर युद्धानंतर रावणाचा पुत्र व बंधूंसह वध करून सीतेची मुक्तता केली. परंतु रामाच्या मनात शंका आली की सीता परपुरुषाच्या स्पर्शाने अपवित्र झाली असावी. तो म्हणाला, हे विदेही राजकुमारी, मी तुला रावणाच्या तावडीतून सोडविले आहे. माझे कर्तव्य मी पार पाडले आहे. माझ्यासारखा पती मिळूनही तुला वृद्धावस्थेपर्यंत कुणा राक्षसाच्या घरात राहावे लागू नये म्हणून मी हा कटाटोप केला. आता तू निघून जा. धर्मसिद्धांत जाणणारा माझ्यासारखा कोणताही पुरुष दुसऱ्याच्या हाती पडलेल्या स्त्रीचा मुहूर्तभरसुद्धा कसा ग्रहण करू शकेल? तुझा आचार विचार शुद्ध असो वा अशुद्ध, मी तुला स्वतःच्या उपभोगासाठी घेऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कुत्र्याने चाटलेल्या हवीरद्रव्याला कोणीही ग्रहण करीत नाही. म्हणजे राम सीतेला सोडवायला तिच्या प्रेमाखातर नव्हे तर स्वतःच्या अहंकाराखातर गेला होता. तर रामाच्या या भाषणातील शब्दाशब्दातून त्याचा अहंकार टपकत होता. तो सीतेला चक्क उष्टावलेली म्हणतो. योनी शुचितेचा केवढा हा अट्टहास!
रावणाच्या तावडीतून सुटलेल्या सीतेला नक्कीच आगीतून फुफाट्यात पडल्याची जाणीव झाली असेल. यांचा धर्मसिद्धांत काय, तर बलात्काराने स्त्री दूषित होते. वडिलांचे वचन पूर्ण करण्यासाठी पुरुषोत्तम राम वनवासात गेला. सीतेला लग्नात दिलेल्या वचनांचे काय? रामाला बघून सीतेच्या चेहऱ्यावर जे तेज प्राप्त झाले होते ते क्षणार्धात लुप्त झाले व कापलेल्या केळीप्रमाणे ती जमिनीवर कोसळली. लक्ष्मण व सर्व वानरसेनाही अवाक झाली. तेव्हा सीता म्हणाली, हे राजपुत्रा, मी तुला दोष देत नाही, कारण तू स्त्री व पुरुष यांची गती कशी आहे हे उत्तम प्रकारे जाणतोस. परंतु जर मी काही पापाचार केला असेल तर वायूने माझा परित्याग करावा. हे वीरा, जर मी तुझ्याशिवाय अन्य पुरुषांचे स्वप्नातही चिंतन केले नसेल तर देवांनी दिलेला तूच माझा एकमेव पती हो. तिचे वचन ऐकून आकाशवाणी झाली. त्यात वायू, अग्नी, वरुण व स्वतः ब्रह्मदेव यांनी सीतेच्या पावित्र्याबद्दल ग्वाही दिली व रामाची खात्री पटवली. श्रीरामाने देवांना वंदन करून सीतेचा स्वीकार केला. वनवासाची चौदा वर्ष पूर्ण झाल्यामुळे राम अयोध्येला परतला. तेथे भरत त्याच्या चरणपादुका सिंहासनावर ठेवून राज्यकारभार बघत होता. श्रवण नक्षत्राच्या मुहूर्तावर वशिष्ठ व वामदेव या दोघा ऋषींनी रामास राज्याभिषेक केला. महाभारतातील रामकथेत आपल्या मनावर कोरले गेलेले अग्निपरीक्षा व लक्ष्मण रेखा हे दोन्ही प्रसंग नाहीत. रामाच्या राज्याभिषेकापर्यंतचीच कथा असल्यामुळे सीतेचा गर्भवती असताना रामाने केलेला त्याग, तिने एकहाती केलेले मुलांचे संगोपन व शेवटचा भूमिप्रवेशही नाही. महाभारतात तिचा फक्त जनककन्या म्हणूनच उल्लेख आहे. ती भूमिकन्या असल्याचा कुठलाही उल्लेख नाही. या पूर्ण प्रकरणात सीतेची एकमेव चूक म्हणजे कांचनमृग प्रसंगी तिने केलेला लक्ष्मणाचा अनाठायी धिक्कार होय. इतके वर्ष सहवासात राहूनही तिला लक्ष्मणाचे शील कळू नये? यात महाभारतकार तिला दोषी ठरविताना ती स्त्री स्वभावाला अनुसरून वागली असे म्हणतात. मी तर म्हणेन विनाशकाले विपरीत बुद्धी, अथवा अतीव दुःखामुळे सारासार विचार करण्याची शक्ती ती गमावून बसली होती. ज्येष्ठ भावाच्या मृत्यूनंतर धाकट्या भावाशी विवाह करण्याची प्रथा त्या काळात प्रचलित असावी. वालीच्या मृत्यूनंतर तारेने सुग्रीवाशी व रावणाच्या मृत्यूनंतर बिभीषणाने मंदोदरीशी विवाह केला होता. तेव्हा तिच्या मनात अशी शंका येणे रास्त होते.
महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.